नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार एक मोठी गुड न्यूज. बेसिक सॅलरी ₹25,000 होणार, तर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. मोठा निर्णय घेण्यात येत असताना आता कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ₹25,000 होणार आहे आणि याचा कोट्यावधी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना आता लवकरच एक मोठी खुशखबर मिळू शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि श्रम मंत्रालय लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत बेसिक सॅलरी लिमिट वाढू शकते. कर्मचाऱ्यांचे किमान पेन्शन 15,000 रुपयेवरून 25,000 रुपयेही करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि श्रम मंत्रालयात या प्रस्तावावरून चर्चा सुरू आहे. दरम्यान जर या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर देशातील 6.5 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. थेट कर्मचाऱ्यांचा पगारही वाढणार आहे. कर्मचाऱ्यांच्या सोशल सिक्युरिटी सिस्टमला अपग्रेड करण्याच्या दृष्टीने सरकारकडून हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांची एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत बेसिक सॅलरी ₹25,000 करण्याबाबतचाही विचार करण्यात येत आहे. दरम्यान यावर निर्णय झाला तर दर महिन्याला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन फंडमध्ये वाढ होणार आहे. जानेवारीमध्ये याबाबत निर्णय होण्याचीही दाट शक्यता वर्तवली आहे. सध्या कर्मचाऱ्यांचे बेसिक सॅलरीनुसार पेन्शन फंडमध्ये पैसे जमा होतात. जर पगार 30 किंवा 40,000 रुपये असेल तर पेन्शन फंड फक्त 15,000 रुपयापर्यंत मर्यादित असतो. यामध्ये कर्मचारी आणि नियोक्ता 12% रक्कम जमा करतात, तर नियोक्त्याकडून जमा केलेल्या 8.33% पेन्शन फंडमध्ये जमा केली जाते. दरम्यान जर आता बेसिक सॅलरी वाढली तर 25,000 रुपयाच्या हिशोबामध्ये PF आणि पेन्शन फंडामध्ये पैसे जमा केले जाणार आहे.